आणि खरं तर लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब हे फक्त काही नाव नाहीये लातूरसाठी. आम्ही त्यांचा कधी स्वर्गीय सुद्धा उल्लेख करत नाही. अत्यंत निंदनीय असं वक्तव्य आहे. कुठल्या शब्दात त्याचा निषेध करावा त्याचा शब्द सुद्धा माझ्याकडे नाही. राजकारण कधीही झालेलं नाही, परंतु आज पातळी खूप ढासळलेली आहे. लाज वाटली पाहिजे त्या लोकांना. काल तिथं बसून टाळ्या वाजवल्या त्या लोकांनी, आज ते निषेध व्यक्त करतायत. लातूरकरांच्या भावना पाहून त्यांनी हे बदल केलेला आहे. रंग बदलू लोक आहेत ते. भावना येणाऱ्या 15 तारखेला लातूरकर मतदानातून या भारतीय जनता पार्टीला दाखवून देतील.
भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
भारतीय जनता पार्टी पराभूत मानसिकतेतून असे आरोप आमच्यावरती करते आणि खालच्या पातळीवर जाऊन ते टीका करतायत. आता काल जरी आपण पाहिलं तर कालचं जे वक्तव्य त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी केलं, खरं म्हणजे ते अत्यंत दुर्दैवी आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो. आणि खरं तर लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब हे फक्त काही नाव नाहीये लातूरसाठी, ते एक जिवंतपणाची भावना आहे. आजही साहेब त्यांच्या कार्याच्या माध्यमातून आपल्यामध्येच आहेत अशी आमची भावना आहे. म्हणून आम्ही त्यांचा कधी स्वर्गीय सुद्धा उल्लेख करत नाही. अशा परिस्थितीमध्ये असं वक्तव्य करणं म्हणजे लातूरकरांच्या भावनेला ठेस पोहोचवणं आहे असं आमचं मत. लातूरकरांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. अत्यंत दुर्दैवी असं वक्तव्य आहे. आणि खरं म्हणजे एक सामान्य विवेक नावाची एक गोष्ट असते. आता प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या माणसाला सत्तेचा जो माज आहे, या सत्तेच्या माजामधून त्यांचा सामान्य विवेक सुद्धा त्यांचा कुठं गेलाय काही समजत नाही. अत्यंत निंदनीय असं वक्तव्य आहे. खरं म्हणजे रवींद्र चव्हाणांची लायकीच नाही की ज्यांनी आदरणीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांबद्दल असं वक्तव्य करावं.
मला सांगा आता नेमकं ज्या आठवणी साहेबांच्या पुसायची असं त्यांनी जे वक्तव्य केले, नेमकं म्हणजे रेल्वे आणले, विमान आणले किंवा जे विकास केले किंवा मांजरा प्रकल्प असेल, ह्या सगळ्या गोष्टी पुसायचा असा याचा अर्थ काढायचं?
बघा, हे जे वक्तव्य आहे हे वक्तव्य मी तर असं म्हणेन की त्यांना लातूरचंच नाव पुसायचंय, कारण लातूर आणि विलासराव देशमुख साहेब हे वेगळं तुम्ही करूच शकत नाही. लातूरकरांनाच पुसायची भावना त्यांनी काल तिथं बोलून दाखवली आहे. त्याच्याबद्दल तीव्र संताप आहे, निषेधार्ह आहे. कुठल्या शब्दात त्याचा निषेध करावा त्याचा शब्द सुद्धा माझ्याकडे नाही.
एकीकडे सामाजिक संतुलन बिघडत असताना दिसतंय, तर दुसरीकडे राजकारणाची पातळी खालच्या पातळीवर जाताना दिसते. लातूरची ही संस्कृती नाही असं अनेकांचं मत आहे. आपलं मत काय, कशा पद्धतीचं राजकारण व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीचं राजकारण आता सध्या होतोय?
बघा, यापूर्वी निवडणुका झालेल्या आहेत.
निवडणुकांची रणधुमाळी लातूरकरांनी पाहिलेली आहे, पण अशा पद्धतीचं राजकारण कधीही झालेलं नाही. विरोधकांसोबत सुद्धा एक मैत्रीपूर्व लढत व्हायची. विरोधात या निवडणुकापुरताच एक वैचारिक विरोध असायचा, परंतु आज पातळी खूप ढासळलेली आहे. वैयक्तिक टीका टिप्पणी होत आहे आणि ही एक संस्कृतीच राहिलेली आहे भाजपची. महामानव असतील, लोकनेते असतील, यांच्याबद्दल अपशब्द काढणं ही त्यांच्या संस्कृतीचा आज एक भाग राहिलेला आहे.
उद्या मुख्यमंत्र्यांची लातूरमध्ये सभा आहे, याचे पडसाद उद्या उमटतील.
निश्चित या घटनेचे पडसाद त्या सभेमध्ये सुद्धा उमटतील.
काँग्रेसचे पदाधिकारी सोडून, म्हणजे त्यांनी तर निषेध व्यक्त केलाच आहे, परंतु विविध पक्ष, इव्हन भारतीय जनता पार्टीचे काही जे सोशल मीडियावर चालवणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा हे निषेध व्यक्त केलेला आहे. म्हणजे साहेब फक्त एका पुरता नव्हे तर संपूर्णासाठी होते.
लाज वाटली पाहिजे त्या लोकांना. काल तिथं बसून टाळ्या वाजवल्या त्या लोकांनी, आज ते निषेध व्यक्त करतायत. लातूरकरांच्या भावना पाहून त्यांनी हे बदल केलेला आहे. रंग बदलू लोक आहेत हे.
उद्या काही सामाजिक संघटनेच्या वतीने बंदची हाक लातूरची करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल? जी भावना आहे
बघा, ही लातूरकरांची, सामान्य लातूरकरांची भावना आहे आणि ह्या भावनेचा आदर आम्ही करतो.
येण्या काळात कशा पद्धतीने निवडणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल? कारण खालच्या पातळीवर राजकारण चालूच आहे, लातूरच्या त्याला कसं होतं?
बघा, विलासराव देशमुख साहेबांबद्दलची जी भावना आहे ती भावना येणाऱ्या 15 तारखेला लातूरकर मतदानातून या भारतीय जनता पार्टीला दाखवून देतील.